तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आगामी वर्षभरासाठी राज्यातील 27 महापालिकांमधली महापौर पदासाठीचे आरक्षण सोडत आज mumbai त काढण्यात येणार आहे. आज mumbai त दुपारी 3 वाजता ही आरक्षण सोडत निघेल. विधानसभा निवडणूक आचारसंहिता, राजकीय अस्थिरता यामुळे ही सोडत लांबणीवर पडली होती. पुण्यात ओबीसी पुरुष का अनुसूचित जाती प्रवर्ग यापैकी कुठलं आरक्षण निघेल याची उत्सुकता आहे, कारण ही दोनच आरक्षणं राहिलेली आहेत. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायला हवी, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येक 2.5 वर्षाच्या नंतर आरक्षणाची सोडत काढली जाते आणि त्या पद्धतीनं त्या पदांचा बद्दलची निवड प्रक्रिया राबवली जाते. पण जेव्हा 2.5 वर्षाचा कालावधी राज्यातल्या महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, पंचायत समित्यांचा पूर्ण झाला तेव्हा राज्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता होती आणि या सगळ्या काळामध्ये राज्यातल्या राज्य सरकारनं तेव्हा याला मुदतवाढ दिलेली होती. त्यामुळे आता निवडणुकीच्या नंतर ही आचारसंहिता बंद निघाल्यानंतर कुठेतरी ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. देशभरातल्या APMC बरखास्तीचे संकेत केंद्रीय अर्थमंत्र्यांनी दिलेले आहेत. इनाम मार्केट पद्धती विकसित करण्यासाठी केंद्र सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि याबद्दल केंद्र सरकारकडून देशभरातल्या राज्य सरकारांना विचारणा करण्यात आलेली आहे. बाजार समित्या शेतकऱ्यांना वाजवी दर देण्यास असमर्थ ठरत असल्यानं सरकारनं हे संकेत दिलेत. gramin krushi वित्त परिषदेत अर्थमंत्र्यांनी ही संकेत दिलेले आहेत. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाच्या नंतर ज्या बाजार समित्या आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधून नेमकी काय प्रतिक्रिया उमटते, शेतकऱ्यांमधून नेमकी काय प्रतिक्रिया उमटते हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण या आधी सुद्धा जेव्हा सरकारनं या संदर्भात सुतोवाच केलं होतं तेव्हा याला विरोध झालेला होता, शेतकरी नेत्यांकडून याला विरोध झालेला होता. त्याचबरोबर जे सहकार क्षेत्र आहे तिथून सुद्धा याला विरोध झालेला होता. पण आता कृषी उत्पन्न बाजार समित्या जर बरखास्त करण्याचा आणि त्या संपवण्याचा जर सरकारचा विचार असेल तर मग आता या सगळ्या शेतकऱ्यांची, त्याचबरोबर APMC मध्ये काम करणाऱ्या सगळ्या कामगारांची, नेत्यांची, सगळ्यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे. पण देशातला हा सरकारनं घेतलेला एक महत्त्वाचा जो निर्णय आहे, जे निर्णय सरकार घेऊ इच्छित आहे त्याचे किती दूरगामी परिणाम होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण.